महाराष्ट्र टी व्ही आपल्या हक्काचा मीडिया आम्ही या देशाचे नागरिक आहोत हा देश भारत देश संविधानाने चालतो हिटलर शाहिनी चालत नाही आज या पंधरा दिवसामध्ये संबंध महाराष्ट्रात आणि देशात देशाला काळीमा भासणाऱ्या घटना घडत आहेत चार वर्षाची मुली या राज्यात सुरक्षित नाही ह्याच्यासारखं दुर्दैव नाही हा छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे या देशामध्ये संविधानाने राज्य चालतं परंतु ही परिस्थिती बदललेली आहे आज मुलगी महिला सुरक्षित नाही तुमच्या पंधरा रुपयाची पंधराशे रुपयाची अगरबत्ती या सरकारची आम्हाला नको आहे आम्हाला स्वाभिमानाने जगणारी आमची युवती आमची बालिका आमची महिला हवी म्हणून संबंध जिल्ह्याच्या वतीनं धाराशिवकर उस्मानाबादकरांच्या वतीनं आम्ही सगळेजण या जिल्ह्याचे नागरिक म्हणून रस्त्यावर उतरलेले आहेत एक इशारा देते यानंतर जर या महाराष्ट्रामध्ये असं घडेल तर आम्ही कुठल्या कायद्याची वाट बघणार नाही रस्त्यावर पळू पळू नराधमंता एन्काउंटर केला जाईल त्याच्यामध्ये आपला सहभाग आहे काम सहभाग येतो जिल्हा विधिज्ञ मंडळाच्या प्रतिनिधी म्हणून आज मी इथे उभी आहे ह्युमन राईट आहे ते ह्युमन राईट आहे आज आपल्या बऱ्याच घरामध्ये गल्लीमध्ये गावामध्ये तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये महिला ही असुरक्षित झालेली आहे तिच्यावर अमानुष अत्याचार होत आहेत कुठे गेला तो श्रीरामांचा काळ कुठे गेला शिवछत्रपतींचे विचार आज हा गहन प्रश्न प्रत्येकापुढे उभा आहे जर या सुरक्षा महिलेला जर सुरक्षा मिळत नसेल इथे बालिका जर सुरक्षित राहत नसेल तर त्याचा करारा जवाब हा महिलेकडून नक्कीच मिळणार आहे तर आत्ताच या सरकारने हीच वेळ आहे की विचार करावा आणि महिलेला सुरक्षित महिला ही अबला नसून ती सबला आहे आणि सबलेचा जबाब हा तुम्हाला नक्कीच मिळेल जर तिला सुरक्षा मिळत नसेल तर वुमन ॲज अ ह्युमन राईट हे कायदे मंडळांनी केव्हाच घोषित केलेलं आहे अशा परिस्थितीमध्ये स्वतंत्र भारतामध्ये जर महिला अगला होत असेल महिलेवर अत्याचार होत असतील महिला कार्यालयामध्ये जर तिचा अमानुष तिच्यावरती रेप होऊन जर ती मयत होत असेल तिचा अमानुषपणे खून केला गेला जात असेल तर अशा देशामध्ये हे घडणं याची जबाबदारी ही कोण घेणार आहे याचाही आम्हाला उत्तर पाहिजे आणि प्रत्येकाने आपापली जबाबदारी आप सांभाळून आपला देश आपल्या देशाचा जो काही प्राचीन इतिहास आहे तो जपला गेला पाहिजे असं माझे जिल्हाधिकारी कार्यालयापुढे माझं निवेदन आहे तर त्याचा प्रत्येक नागरिकांनी विचार करावा राजकारण बाजूला प्रत्येक आपल्या देशाचा काहीतरी लागतो हा विचार करून अवेअरनेस आणणं ही काळाची गरज आहे आणि तिथे सरकारने लक्ष दिलं तर नक्कीच आपला भारत हा रामराज्याचा भारत खेचण्याची गरज आज ह्या महाराष्ट्राला आहे मी ह्या माध्यमातून आज असं म्हणेन की ज्यांच्यामुळं कायदा आणि सुव्यवस्था बिघडली ज्या लोकांवर कायद्याचा धाक राहिलेला नाही त्याच्यामुळे लोक आज असे निंदनीय कृत्य करायला धजावतात आणि अशा कृत्य करणाऱ्या लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी मी आज माननीय निवेदनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांकडे केलेली आहे आणि या राज्याच्या गृहमंत्र्यांनी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन खऱ्या अर्थाने राजीनामा दिला पाहिजे ही आमची मागणी आहे ओके आज आम्ही या ठिकाणी समस्त धाराशिवकरांच्या वतीने मोर्चा काढलेला आहे या मोर्चामध्ये सगळ्या शाळा महाविद्यालयातले विद्यार्थी त्यांचा आक्रोश जर पाहिला तर तो असं सहन होत नाहीये छोट्या छोट्या मुलींचे कड बघून त्यांची भीती बघून आम्हाला सुद्धा वाईट वाटायला लागले माझ गद्दार सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही आता तरी सुधरा आणि गद्दारी गाडा तुम्ही तुमचे नगर नगराध्यक्ष तुमचे सगळे गुंड प्रवृत्तीचे तुमचे सगळे पदाधिकारी जी पण काय करतायत त्यांना आवड घालावा तुम्ही जी ज्युनियर के जी च्या नर्सरीच्या लेकरांचे इंटरव्ह्यू घेता तसं शाळा प्रशासनानं सुद्धा कडक कारवाई के केली पाहिजे तुमच्या जो बलात्कारी आहे शिंदे नावाचा तो माणूस त्याचे तीन लग्न झालेले आहेत त्यांना तीन लग्न करून त्याची पार्श्वभूमी तुम्ही पाहिली नाही का तुम्ही आमच्या छोट्या छोट्या न बोलता येणाऱ्या लेकरांची तुम्ही इंटरव्यू घेता पण तुम्ही तुमच्या शाळेमध्ये काम करणाऱ्या

आजचा आजचा मोर्चा त्या मुलींबद्दल मुलींना जे अत्याचार सहन करायला लावले हो, आले होते त्याच्याबद्दल झालेला आहे सर्वप्रथम मी आमच्या अभिनव इंग्लिश स्कूल चे धन्यवाद करू इच्छिते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि आम्ही हा मोर्चा काढला कर आहे कारण फक्त आम्हाला पैसे देऊन आता लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत त्याला कितीतरी कितीतरी पैसे घालवत आहे सर्वांना सर्व महिलांना देण्यात तर तुम्ही जे ते पैसे आहेत ते महिलांना न देता त्यांच्या साठी त्यातून काहीतरी करा राईट टू इक्वलिटी द्वारे सर्वांना सांगितलं जाते की सर्व जण एकच आहेत कुणामध्ये काही भेदभाव नाहीये गे तर मग तर मग सर्व असं मुलींवर अत्याचार का करतात जर हे एखाद्या शिक्षण शिक्षणाधिकाऱ्याबद्दल किंवा कुणाबद्दल जर पंतप्रधानाबद्दलच्या त्यांच्या मुलींबद्दल जर झालं असतं तर तुम्ही लगेच ऍक्शन घेतली असती पण सामान्य मुलींबद्दल झालंय ना मग ते ऍक्शन कसं घेतील लवकर म्हणून त्यांनी समजून घेतलं पाहिजे की सर्व मुली ज्या आहेत ती सर्व स्वतःच्या स्वतःच्या बद मुली असं समजलं पाहिजे त्यांनी काहीच सर्व दुसऱ्यांच्या वगैरे नाहीत आपण सर्व भारतीय आहोत आपण सर्व एकत्र आहोत असं त्यांनी समजलं पाहिजे आणि स्वातंत्र्य दिन हा आपला काही आपण म्हणतो ना हॅपी इंडिपेंडन्स डे काही हॅपी इंडिपेंडेंस डे नाही ऑल हॅपी इंडिपेंडन्स डे होता काही बाई इंडिपेंडन्स डे नंतर तर सर्व जास्त बलात्कार झाले बदलापूर मध्ये जो झाला तो वगैरे सर्व काय कोलकत्यामध्ये जो झाला ती तर ते कोलकत्यामध्ये जो झाला होता त्याच्यामध्ये तर ती मुलगी फक्त आपले चालली म्हणजे का आता मुलींनी कर्तव्य पण करायचे नाहीत का एवढं तुम्ही जर मुलींवर अत्याचार जर करत असाल तर मग मुली घराच्या बाहेरच निघणार नाही तुम्हाला हेच पाहिजे का मग हे जे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री पंतप्रधान जे आहेत ना ते सर्वांनी हेच केलं पाहिजे आणि मी काय म्हणते जर एक दिवसात जर लॉकडाऊन होऊ शकतो एका दिवसात जर नोटबंदी होऊ शकते तर एका दिवसात जर सर एका दिवसात सरकार आरोपींना शिक्षा का देऊ शकत नाही वर्ष वर्ष केस चालतात दोन वर्ष दीड वर्ष इतके वर्ष केस चालतात पण लवकर काहीच होत नाही मग हे मला हेच म्हणायचंय की भारताने आपल्या जे पंतप्रधान सरकार जे आहेत ना त्यांनी सर्व लवकरात लवकर ह्याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे धन्यवाद सूचना पेटी आपल्या भागातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र टीव्ही न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा